22 तारखेला हा देशातला सेन्सिटिव्ह विषय आहे. त्या दिवशी राम मंदिराची या ठिकाणी स्थापना आहे. असं असतानाही आम्हाला नाईलाज असतो, आम्हाला आमचा महादेव महत्वाचा आहे, नंतर राम मंदिर आहे. म्हणून महादेव मंदिरासाठी वाचवण्यासाठी, महादेव मंदिराला वाचवण्यासाठी आमचा प्राण गेला तरी पर्वा नाही. हा स्वतंत्र भारत झाला की नाही, हा आपण स्वातंत्र्यात वावरतो की नाही, या ठिकाणी मला आज भीती वाटत आहे. हे निजामशाही सरकार चालू आहे का, असं मला या ठिकाणी शंका व्यक्त करण्यात येत आहे.
तिथे ज्ञानेश्वरीची मूर्ती आणि लिंगस्थापना त्यांच्या मनोमत केलेली आहे. त्याची विधी नाही, त्याची काहीच नाही, कोणता स्वामी नाही, कोणता जंगम नाही, काहीच नाही. हे तर शिवा संघटनेने आम्हाला मदत केलीच आहे, करतच आहे. पण हरामखोर असे मतं मागणारे लोक गाव चिखलीकर साहेबाचा सुद्धा याच्यामध्ये हात आहे, ठक्करवाड साहेबाचा सुद्धा हात आहे आणि गावामध्ये हे प्रमुख सगळे आमच्यावर अन्याय करत आहेत. लोहगावमध्ये 23 वर्षापासून महादेव मंदिराच्या स्थापनेचा खूप भांडणं होत आहे. आयुक्त कोर्टाचा निकाल आल्यावर सुद्धा ह्या आमच्या लोहगावच्या हरामखोराने, दखलखोराने आमच्यावर असा अन्याय केलेला आहे की त्यामध्ये आम्ही 13 तारखेला महादेव मूर्ती शिवलिंग आणून ठेवले असताना 5 वाजता त्यांनी आता 7 वाजता खिशामध्ये मिरचीच्या पुड्या आणि लाकडं घेऊन आमच्या 50-60 लोकांवर किंवा आमची लोकसंख्या 100 आहे आणि त्यांची हजारो लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येने दबाव घालून आम्हाला हातफेट करून तिथे ज्ञानेश्वरीची मूर्ती आणि लिंगस्थापना त्यांच्या मनोमत केलेली आहे. त्याची विधी नाही, त्याची काहीच नाही, कोणता स्वामी नाही, कोणता जंगम नाही, काहीच नाही. हे तर शिवा संघटनेने आम्हाला मदत केलीच आहे, करतच आहे. पण हरामखोर असे मतं मागणारे लोक गाव चिखलीकर साहेबाचा सुद्धा याच्यामध्ये हात आहे, ठक्करवाड साहेबाचा सुद्धा हात आहे आणि गावामध्ये हे प्रमुख सगळे आमच्यावर अन्याय करत आहेत. आणि हे त्यांची त्यांची मिटिंग घेऊन त्या मोबाईलमध्ये अलाउन्समध्ये कशा पण महिलावर आगाव आगाव बोलत आहे, तरी आमचे पुरुष मंडळी आणि महिला मंडळी आमच्याला न्याय दिल्याशिवाय इथून हलणार नाही. हा तर मोर्चा हलणारच नाही, परंतु या जागी जर मूर्ती हटवली नाही तर तिथं शंकरबाई लगोळे आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. हे शिवा संघटनेच्या सगळ्याच्या एकच
आज या ठिकाणी मोजे लोहगाव येथील महादेव मंदिर च्या मधील अतिक्रमणासंदर्भात आज या ठिकाणी बिलोली येथील तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आज फक्त केवळ लोहगावकरांच्या गावकऱ्यांच्या वतीनं होत आहे. केवळ लोहगावचे या ठिकाणी प्रतिनिधिक स्वरूपात आहेत. आज अशा प्रतिनिधिक स्वरूपात धरणे आंदोलनाला खरोखरच मी गाववाल्यांचं, महिला भगिनींचं व पुरुष बांधवांचं व नवतरुणांचं या ठिकाणी अभिनंदन करेल. ही हक्काची लढाई आहे. या लढाईमध्ये आपण अत्यंत निर्भीडपणे या ठिकाणी अत्यंत सकाळपासनं आज निवेदन देऊन आपण कोणाचंही वैयक्तिक याच्यामध्ये लाभ नसतानाही आपली अस्मिता, आपले अभिमान, आपला स्वाभिमान जागृत राहावा यासाठी तुम्ही जे काही हा धरणे आंदोलन करत आहात, खरोखरच आज तुमचा शिवा संघटनेच्या वतीने मी अभिनंदन करतो. आज जवळपास महादेव मंदिराचे ट्रस्टी रजिस्टर्ड आहे, धर्मदाय आयुक्तामध्ये ट्रस्टी रजिस्टर्ड आहे. A/2300 हे रजिस्ट्रेशन नंबर आहे. अत्यंत रीतसर ट्रस्ट करून महादेव मंदिर बांधून अत्यंत स्वाभिमानानं अभिमानानं 18 पगड जातीसाठी काम हा महादेव मंदिर तिथं उभा केलेला आहे. असं असतानाही गावातील काही विघ्न संतुष्टी, काही राजकीय दृष्ट्या पोळी भाजून घेणारे आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. आज आमचा विरोध श्री संत ज्ञानेश्वर मूर्ती संदर्भात नाही, ते संत आहेत, आम्हालाही अभिमान, स्वाभिमान आणि आदर आहे. परंतु ज्याप्रमाणे महादेव मंदिराची स्थापना झाली, ज्याप्रमाणे मारुती मंदिराची स्थापना झाली, गावामध्ये इतर ठिकाणी संत ज्ञानेश्वराची मूर्तीची स्थापना व्हावी या मताचे सुद्धा आम्ही आहोत, नाही असं नाही. परंतु जाणून बुजून जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावा आणि येणाऱ्या 2024 मध्ये आपली पोळी भाजून घेण्यात यावी असं या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी होत आहे मित्रांनो. म्हणून या वीरशैव संप्रदायामध्ये महादेव मंदिराची ट्रस्ट असताना अत्यंत सन्मानाने रजिस्टर्ड असताना त्या ठिकाणी गेल्या 13 तारखेला काही गावगुंड आणि काही राजकीय दृष्ट्या लोकांनी त्यातील ज्ञानेश्वराची मूर्तीची त्या ठिकाणी अनादरिकपणे आणून ठेवलेली आहे. ठेवलेली असताना रीतसर पहिल्यांदा ट्रस्टवाल्यांनी, गाववाल्यांनी संबंधित पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, कलेक्टर असेल, SP असेल यांना संबंधितांनी 14 तारखेला निवेदनं देण्यात आली. कोणीच दखल घ्यायला तयार नाही. परत 15 तारखेला आमच्या संघटनेकडे त्यांची निवेदन आलं संघटनेच्या वतीनं मी स्वतः कलेक्टर साहेब असेल, SP साहेब असेल, स्वतः तहसीलदार असेल, PI असेल, डिप्टी कलेक्टर असेल, DYSP असेल, यांना मी स्वतः फोन केला आणि मी स्वतः कलेक्टर बाहेरगावी असताना माननीय महेश वडदकर यांना, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना मी स्वतः भेटलो व तसेच ॲडिशनल SP यांना निवेदनं दिली की कोणत्याही परिस्थिती अनधिकृत जे आहे ते थांबवा. परंतु हे प्रशासन अत्यंत आज झोपल्याचं सोंग घेत आहे. आज मला या ठिकाणी परत हा स्वतंत्र भारत झाला की नाही, हा आपण स्वातंत्र्यात वावरतो की नाही, या ठिकाणी मला आज भीती वाटत आहे. हे निजामशाही सरकार चालू आहे का असं मला या ठिकाणी शंका व्यक्त करण्यात येत आहे. कोणतंही निवेदन दिलं तर केराची टोपली, परंतु जो राजकीय दृष्ट्या सत्ताधारी असेल त्यांना खाली एक फोन केलं तरी प्रशासन पळतंय. म्हणजे आज प्रशासन हे शासनाचे नोकर नाही, सत्ताधाऱ्याचे नोकर चाकऱ्यासारखं आज हे काम करत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी अत्यंत खेदानं सांगावंसं वाटते म्हणून, परंतु आज शिवा संघटनेनं भल्या भल्या आंदोलन असेल, शिवा संघटना ही कोणती राजकीय च्या विरोधात नाही, परंतु आमच्या संस्कृतीवर कुठं आघात होत असेल, आमच्या समाज बांधवावर कोणत्या केसालाही धक्का लागत असेल, निश्चितपणानं गेल्या 28 वर्षापासून शिवा संघटना ढाल म्हणून या ठिकाणी पूर्ण राज्यात नव्हे देशात काम करते मित्रांनो. म्हणून त्याची प्रचिती देण्यासाठी माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ भेटलं, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, सरांनी आदेश केला, मी कलेक्टर आणि SP ना निवेदनं दिली, परंतु गेल्या 2 दिवस झाले निवेदन देऊनही त्याची दखल घेतल्या जात नाही. म्हणून परत सरांच्या नेतृत्वाखाली, सरांच्या मार्गदर्शनाखाली आज मी माननीय कलेक्टर साहेबांना भेटलो व तसेच SP साहेबांना स्वतः भेटलो आणि संबंधित प्रकरणासंदर्भात जाणून घ्या आणि त्वरित यायला पायबंद घाला असं मी त्यांना विनंती केली. नाही जर झालं 24 तासाची आम्ही अल्टिमेट त्यांना वेळ दिला, 24 तासात जर असं नाही झालं, खरोखरच वीरशैव संप्रदाय महादेवाचा भक्त, महादेव हा भोळा आहे, परंतु त्याला तिसरा डोळा आहे, हे सुद्धा तुम्ही ठिकाणी जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, आज माझ्या भगिनी सांगितले, गावातील जे राजकीय दृष्ट्या असतील, जो हस्तक आहे प्रताप पाटलाचा असेल किंवा सन्माननीय माजी आमदार सुभाष साबणेचा असेल, तो हस्तक आज मताची पेटी मजबूत करण्यासाठी म्हणून आमच्या बांधवावर जर नांगर फिरत असेल तर त्याची मताची पेटी निश्चितच मागच्या वेळेस शिवा संघटना सहकार्य केलं म्हणूनच प्रताप पाटील चिखलीकर आज या खासदार म्हणून निवडून आले. परंतु येणाऱ्या काळामध्ये आज जर असा घात होत असेल निश्चितपणाने त्याला पाय उतार केल्याशिवाय शिवा संघटना स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी मी इशारा देतो.
माननीय खासदार साहेबांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, माननीय सुभाष साबणेला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, काळ गेलेला नाही, वेळ गेलेली नाही. 24 तास तुमच्या हातात आहेत. 24 तासामध्ये तुम्ही जर अनधिकृत आणलेल्या तुमच्या हस्तकाद्वारे जे काही गावगुंड असतील ते हस्तकाद्वारे आमच्या महादेव मंदिरामध्ये अनधिकृत संत ज्ञानेश्वरची मूर्ती त्या ठिकाणी आणून ठेवला असेल, ते ताबडतोब तुम्ही काढून घ्यायला सांगा. प्रशासनाला या ठिकाणी माझी विनंती आहे, तुम्ही या 24 तासाच्या आत जर मूर्तींना नाही जप्त केली तर 22 तारखेला हा देशातला सेन्सिटिव्ह विषय आहे. त्या दिवशी राम मंदिराची या ठिकाणी स्थापना आहे. असं असतानाही आम्हाला नाईलाज असतो, आम्हाला आमचा महादेव महत्वाचा आहे, नंतर राम मंदिर आहे. म्हणून महादेव मंदिरासाठी वाचवण्यासाठी, महादेव मंदिराला वाचवण्यासाठी आमचा प्राण गेला तरी पर्वा नाही. म्हणून शिवा संघटना नरसी चौकामध्ये तो दिवस आठवा, डॉक्टर कस्तुरीवर अन्याय झाला होता त्यावेळेस नरसी चौकामध्ये असाच गेल्या 15 वर्षाखाली शिवा संघटनेचा मोर्चा नेऊन त्याला न्याय मिळवून देण्याचं काम शिवा संघटना केलेलं आहे मित्रांनो.